औरंगाबाद इथून आपल्यासोबत हितगुज करण्यासाठी, आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित झालेले प्राध्यापक राम बाहेती सर, आता ज्यांनी आपल्याला अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं आणि कामगार चळवळीचा इतिहास समजावून सांगितला, असे माननीय अरुणजी भालके सर बल्लारपूर, ज्यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं, असे आमचे मस्के सर, आणि आपल्या प्रास्ताविकातून या कार्यक्रमाचा उद्देश ज्यांनी आपल्या सर्वांना समजावून सांगितला असे माननीय पुरुषोत्तमजी मोरले, आमचे काका विनोदजी देरकर, माझ्यासोबत गडचांदूर येथून आलेले, आपल्यासोबत सतत पंधरा ते वीस वर्षापासून संपर्कात असलेले सामाजिक कार्यकर्ते आणि आपल्या स्वागत समितीचे सदस्य माननीय तुळशीराम काका भोजेकर, उपस्थित सर्व कामगार बंधू भगिनींनो, या ठिकाणी आताच दोन वक्त्यांनी आपल्याला कामगार चळवळीच्या इतिहासाबद्दल मार्गदर्शन केलं. तर वारंवार एकच गोष्ट रिपीट होण्यापेक्षा मी थोडं वर्तमान परिस्थितीवर बोलू इच्छितो. बाहेती सर सुद्धा आपल्याला ऐतिहासिक परिस्थिती, वर्तमान आणि भविष्य याबद्दल मार्गदर्शन करणारच आहे. तर मी आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्या इतकं मोठा नाही, तरी पण आपले जे विचार आहे ते विचार आपल्या समोर मी व्यक्त करतो. खरं तर आज कामगार आणि शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय दयनीय आहे. देशाच्या प्रगतीचा खरा जर आधारस्तंभ असेल तर तो कामगार आहे. देशाचं भविष्य घडवणारा जर कोणी असेल तर तो कामगार आहे आणि शेतकरी आहे. मात्र आज या शेतकऱ्यांची आणि कामगारांची जी परिस्थिती झालेली आहे त्या परिस्थितीला जर दोषी कोणी असेल तर या देशातले विद्यमान सरकार आहे. आपण बघतोय की संपूर्ण कामगार कायदे आहे ते कामगार कायदे कमजोर करण्याचा प्रयत्न पूर्णपणे सुरू आहे. तीन शेतकरी कानूनच्या विरोधामध्ये शेतकरी ज्या ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, सरकारला ते घेणे मागे घेण्यास भाग पडलं. अनेक आंदोलने झाली, कामगारांची सुद्धा अनेक आंदोलने होतात, मात्र मागण्या पूर्ण होत नाही. तर मागण्या मागण्या पूर्ण न होण्यामागे कारण आहे की आपल्यामधली एकजुटता नसणे. आपण सौदा शक्ती कशाला म्हणतो? जर आपल्याला सौदा शक्तीच्या माध्यमातून जर कंपनीला किंवा उद्योगाला जर झुकवायचं असेल तर कामगारांमध्ये एकजुटता असणं अतिशय आवश्यक आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, पशुपक्षी ही कीटके किती बगमेळ करून राहती, आपत्ती येता कोणती अतिसंगटून या धावती. अरे तू मानवाचा देह असूनी का न तुझही भावना, उटार पुत्रा धडकरी कर सामुदायिक प्रार्थना.
सर्वांनी सामुदायिकतेने एकत्र येण्याची गरज आहे. हत्तीशी आवरी गवती दोर, मुंग्या ही सापाशी करती जर जर. एक गवताचं पात हत्तीला आवरू शकत नाही, पण ते गवताला जर आपण दोर बनवला तर ते दोर हत्तीला आवरू शकते. ही संघटन शक्ती आपल्यामध्ये निर्माण करण्याची गरज आहे. एका सापाला एक मुंगी मारू शकत नाही, पण मुंग्यांचं अख्ख जर आपल्या त्याला काय म्हणतो वारुळ जर सापावर जाऊन पडलं तर साप सुद्धा जर्जर होतो. ही संघटन शक्तीची ताकद आहे. आज हजारो कामगार काम करत असतील. कामगारांसाठी आंतरराष्ट्रीय कामगार दिनाचा इतिहास सांगितलाय की कामगारांनी कशा पद्धतीने त्यावेळी संघर्ष केला, आपलं बलिदान दिलं, पण त्या बलिदानाची अजूनही अनेक कामगारांना कसल्याही प्रकारची म्हणजे अजूनपर्यंत त्यांच्या मनामध्ये ते भावना नाही. आपण फक्त आपण आपलं कुटुंब, आपले मुलं बाळ एवढ्या पुरता विचार न करता आपण या देशाचा आधारस्तंभ आहोत. या देशाचा आधारस्तंभ जर पडला तर देशाची संपूर्ण अर्थव्यवस्था झुकल्याशिवाय राहणार नाही. ही अर्थव्यवस्था सांभाळण्यासाठी आपल्याला सर्वांना एकजूट व्हायचं आहे. कुटुंबाचा आपण विचार करतोच. कुटुंबाचा विचार करत असताना अनेक आपल्याला अडचणी येतात, अनेक समस्या येतात. त्या समस्यावर सुद्धा मात करून आपण आठ घंटे नोकरी करतो, आठ घंटे आपण काम करतो. त्या कामाचा आपल्याला मोबदला मिळते, काही सरकार किंवा कोणता कारखानदार आपल्याला भीक देत नाही. आपला तो हक्क आहे, तो हक्क आपण घेतो आणि आपल्याला हक्कासाठी लढण्याची जोपर्यंत आपल्यामध्ये जिद्द तयार होणार नाही तोपर्यंत आपला स्वतःचा किंवा आपल्या देशाचा विकास होऊ शकत नाही. या ठिकाणी आज आपण पाहतो की आपल्याला जाती धर्मामध्ये, वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये भांडवल्या जात आहे, बायफर्केशन करत आहे. आपण एकत्र आलो नाही पाहिजे. एस सी समाज वेगळा, ओबीसी समाज वेगळा, एनटी समाज वेगळा, प्रत्येकाला वेगवेगळ्या ठिकाणी डायव्हर्ट करून ठेवण्याचं काम सुरू आहे. आणि एकच समाज, एक संघ आहे, तो समाज तुम्हाला सर्वांना माहित आहे. मी जातीवर या ठिकाणी बोलणार नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिले, संविधानाच्या माध्यमातून अनेक आपल्याला अधिकार दिले, ते अधिकार आपल्याला जाणता आले पाहिजे. अनेक लोकांमध्ये आज न्यूनगंड येऊन गेलाय सर, की आपण आंदोलन करतो म्हटलं तर आपल्या मागण्या काही पूर्ण होत नाही, कोण त्या ठिकाणी जाऊन टाइमपास करायचं, ही भावना अनेक कामगारांमध्ये निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांमध्ये सुद्धा ही भावना निर्माण झाली आहे. कारण सरकारला माहिती आहे की सरकारने सगळ्या गोष्टी आपल्या हातात ठेवलेल्या आहेत, कोणासमोर झुकणार नाही, हुकुमशाही निर्माण झालेली आहे या देशामध्ये. आणि असंच जर भविष्यात पण राहिलं तर खरंच या देशाचा कणा तुटल्याशिवाय राहणार नाही. आपण समाजवाद, भांडवलवाद भांडवलवाद आपण बघत आहोत. आज प्रत्येक एअरपोर्ट विकल्या जात आहे, संपूर्ण रेल्वे स्टेशनचं खाजगीकरण झालेलं आहे, एसटी बसेस आपल्याकडे उपलब्ध नाही, मात्र मात्र एसटीचे बस स्टँड जे आहे विमानतळासारखे बनवत आहे. बसने आपण फिरतो म्हटलं तर बसचे पत्रे वरचे तुटलेले आणि बस गळतात, अशी परिस्थिती आज आहे. आणि त्या बसने प्रवास करणारे कोण आहे? तुमच्या आमच्यासारखे सामान्य लोक आहे. आपल्याला विमानतळाची गरज नाही, आपल्याला बसेसची गरज आहे. बसच्या माध्यमातून विद्यार्थी शाळेपर्यंत पोहोचू शकत नाही, शहरापर्यंत पोहोचू शकत नाही, ही गंभीर बाब आहे. मी एका कॉलेजमध्ये ज्युनियर कॉलेजला लेक्चरर आहे. अहो दोन पिरियड झाल्यानंतर सुद्धा ग्रामीण विद्यार्थी शाळेमध्ये येऊ शकत नाही. का? तर त्यांना बस उपलब्ध नाही. आणि आपण का कशासाठी भांडतो? तर विमानतळासाठी भांडतो, विमानांसाठी भांडतो, मेट्रो ट्रेनसाठी भांडतो. म्हणजे अशी दयनीय परिस्थिती आपल्या देशामध्ये निर्माण झालेली आहे. आणि ही परिस्थिती जर आपल्याला सुधारायची असेल तर संपूर्ण कामगार वर्ग आणि संपूर्ण शेतकरी वर्ग जोपर्यंत एकत्र होणार नाही तोपर्यंत या देशाची परिस्थिती आपण सुधारू शकत नाही. मला देशाशी काय लेनदेन, मी माझं पाहिन, ही भावना आपण सर्वप्रथम आपल्या मनातून काढली पाहिजे. कारण मी सक्षम तर माझा देश सक्षम, माझं कुटुंब सक्षम तर माझा देश सक्षम, ही भावना जोपर्यंत आपल्यामध्ये निर्माण होणार नाही तोपर्यंत ही जी आर्थिक विषमता आहे तो ती विषमता नष्ट होऊ शकत नाही. आर्थिक विषमता नष्ट होणं सगळ्यात मोठी गरज आहे. आज गरीब गरीब होत आहे, श्रीमंत श्रीमंत होत आहे. गरिबांच्या हातात पैसे नाही आणि श्रीमंतांच्या हातात पैसाच पैसा येत आहे. ही परिस्थिती आज आपल्या देशामध्ये निर्माण झाली. मग या परिस्थितीला कोण सुधारणार? सगळ्यात जास्त संख्या जर कोणाची असेल तर कामगारांची, मजुरांची, शेतकऱ्यांची या देशामध्ये आहे. भांडवलदारांची संख्या कमी आहे. मग कमी संख्येचे लोक जर मोठे होत असेल आणि जास्त संख्येचे लोक जर खालीच राहत असेल तर या देशाची प्रगती कशी होणार आहे? जे लोक आपल्यासाठी शहीद झालेले आहे, ज्या लोकांनी इतकं कष्ट करून या देशाची देशाला मजबूत केलेलं होतं, त्या लोकांचा अपमान आहे जर आपण घरी जर कसल्याही प्रकारची क्रांती न करता जर बसत असेल तर. कुसुमाग्रज जय क्रांतीचा जय जयकार या कवितेमध्ये म्हणतात, क्रुद्ध भूक पोटात घालू द्या खुशाल थैमान, कुरतडू द्या आतडी करू द्या रक्ताचं पान, संहारक काली देती तुझं बळीचं आव्हान, बलशाली मरणावरूनही आहे अमुचा अभिमान, मृत्युंजय आम्ही आम्हा कसले कारागार. आपल्याला मृत्यूवर विजय मिळवायचा आहे. मग मृत्यूवर विजय मिळवायचा आहे, कोणी मिळवला मृत्यूवर विजय? शहीद भगतसिंगांनी मृत्यूवर विजय मिळवला, म्हणून आजही आपण त्यांचं नाव घेतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, गौतम बुद्धांनी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी, संत गाडगेबाबांनी या लोकांनी मृत्यूवर विजय मिळवलेला आहे. आपल्याला सुद्धा मृत्यूवर विजय मिळवायचा आहे. कुसुमाग्रजांनी काय सांगितलंय त्या कवितेतून की एक जो नाविक असतो तो नाविक जेव्हा समुद्रामध्ये नाव टाकतो तेव्हा त्याचा उद्देश काय असतो? या तीरापासून तर त्या तीरापर्यंत पोहोचणे. तो डगमगत नाही. समुद्रामध्ये कितीही वारा येऊ द्या, कितीही लाटा येऊ द्या, त्याचा उद्देश काय असतो? या तीरापासून त्या पुरा तीरापर्यंत पोहोचणे. मग आपला सुद्धा तसा उद्देश असला पाहिजे की आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला या देशाला घडवायचं आहे, आपल्याला या देशाला या देशाला पायाभूत बनवायचं आहे, स्वतःच्या पायावर निर्भर बनवायचं आहे, ना की इतर देशांकडून आपल्याला लोन घेऊन कर्ज घेऊन कर्जबाजारी बनायचं आहे. तुम्हाला माहित आहे की आज तुमच्या डोक्यावर किती कर्ज आहे? प्रत्येकाच्या डोक्यावर कर्ज आहे. अडीच अडीच लाख रुपयाचं कर्ज तुमच्यावर आहे. माहिती आहे का तुम्हाला? देशावरचं कर्ज म्हणजे कोणाचं कर्ज? कोणावर कर्ज? तुमच्यावर कर्ज, आमच्यावर कर्ज, प्रत्येकावर कर्ज. आज जन्मलेला बाळ अडीच लाखाचं कर्ज घेऊन जन्मत आहे. कोणाची देण आहे? भांडवलदारांची देण आहे. देशातले जे उद्योगपती आहे ते पळून चालले आहे करोडो रुपये घेऊन, आणि माझा शेतकरी पन्नास हजारासाठी आत्महत्या करत आहे.
अहो, हजारो कोटी रुपये घेऊन ते पळत आहे आणि त्यांना नंतर मग सोडून पुन्हा देशामध्ये आणत आहे. नीरव मोदी, ललित मोदी, तो कोण पुन्हा आपल्या बॅक पायपरवाला, मेहुल चौकशी, आपला बॅक पायपरवाला जी माल्या, विजय माल्या, हे लोक हजारो करोड घेऊन गेले. यांची जरी पैसे आणले ना देशामध्ये, यांच्याकडे असणारी संपत्ती जरी एकत्रित केली ना, तरी या देशाची गरिबी नष्ट होऊ शकते, या देशावरचं कर्ज नष्ट होऊ शकते. पण कोण करणार? इथं कोणालाही लेणं देणं नाही आहे गरीब लोकांशी. इथे फक्त माझी सत्ता कशी चालणार, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, हाच फक्त प्रकार या देशामध्ये सुरू आहे. आणि हा देश घडवणारा जर खरा घटक असेल तर तो गरीब घटक आहे, तो शेतकरी घटक आहे, कामगार घटक आहे. म्हणून भावांनो, आपल्याला ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मी आहो म्हणून हा देश आहे, मी कामगार आहो म्हणून हा देश आहे, मी शेतकरी आहो म्हणून हा देश आहे. ही भावना आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे, ना की सरकार चालवणारे नेते आहेत म्हणून हा देश नाही, आपल्यामुळे हा देश आहे. ही भावना जेव्हा आपल्यामध्ये निर्माण होईल तेव्हा खऱ्या अर्थानं या देशाची देशाची प्रगती होऊ शकणार. म्हणून मी काही करू शकत नाही म्हणून न्यूनगंड बाळगायचा नाही. एक कवी म्हणतो की आग तो लग गई है घर में अब बचा ही क्या है, आग तो लग गई है घर में अब बचा ही क्या है, और अगर मैं बच गया हूं तो फिर जला ही क्या है. अपने कोशिशों का नतीजा है मुकद्दर अपना, अपने कोशिशों का नतीजा है मुकद्दर अपना, वरना इन हाथों की लकीरों पे रखा ही क्या है, वरना इन हाथों की लकीरों पे रखा ही क्या है. आपल्या हातावरचे हातावरच्या रेषा किंवा कपाळावरच्या रेषा वरून लिहून आलेल्या नाही आहे, त्या आपल्याला लिहायच्या आहे, त्या तुम्हाला लिहायच्या आहे, या लहान बाळांना लिहायच्या आहे, तरुणांना लिहायच्या आहे. जन्मजात कोणत्याही तुमच्या कपाळावरच्या किंवा हातावरच्या रेषा लिहून आलेल्या नाही आहे. मी जे करतो ते माझ्या हातावर लिहिलं जाईल, मी जे करतो ते माझ्या कपाळावर लिहिलं जाईल. म्हणून घाबरायचं काम नाही. प्रत्येकाने प्रयत्न करून पहा, प्रत्येकाने एकजूट व्हा, नक्की सत्तेला आपल्या समोर झुकावं लागणार की नाही बघा. असफलता जिंदगी की चुनौती है, उसे स्वीकार करो. एकदा प्रयत्न करू, दोनदा प्रयत्न करू, असफल हो. असफलता जिंदगी की चुनौती है, उसे स्वीकार करो, क्या खोया है देखो और सुधार करो. यूं ही किसी की जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.